जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे मराठा आरक्षणाची लढाई चालू आहे आज मराठा योद्धा जरांगे पाटील आंतरवालीतून निघालेले आहेत आणि खऱ्या अर्थानं मराठा समाजाची गेल्या चाळीस वर्षापासूनची जी भूमिका आहे की बाबा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे मराठा समाजामध्ये जे दुर्लक्षित आहेत जेव्हा गरीब मराठा आहे वंचित मराठा आहे शोषित मराठा आहे शेतकरी कष्टकरी मराठा आहे त्या मराठा समाजाच्या बांधवांना आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे तो लाभ शासकीय सेवेत असेल अथवा शिक्षणात असेल आणि त्या अनुषंगाने बऱ्याच वर्षापासून साताऱ्याचे सुपुत्र कैरासवाशी अण्णासाहेब पाटलांनी त्या ठिकाणी प्रथमता मराठा क्रांती मोर्चा काढला त्यानंतर दोन हजार पासून या राज्यामध्ये अतिविराट असे प्रचंड लाखोच्या संख्येचे मोर्चे निघाले परंतु दुर्दैवानं दोन हजार सोळा पर्यंत पासून आजपर्यंत मराठा समाजाची मागणी पूर्ण झालेली नाही किंबहुना शासनाच्या शासनाकडून समाजाकडे दुर्लक्ष झालेलं आहे जे जे आली। सरकार आली ते काय एकाच सरकार नव्हतं परंतु सगळे कमी पडले असं आम्हाला वाटतंय आता ही शेवटची लढाई आहे जरांगे पाटला सारखा स्वतःचा जीवपणाला लावणारा मराठा योद्धा समाजाला मिळालेला आहे आणि निश्चितपणानं पाठीमागच्या वेळेला जे त्यांचं आमरण उपोषण झालं आंदोलन झालं त्या उपोषणाच्या माध्यमातून सरकारने गांभीर्याने निर्णय घेतले आणि अठ्ठावन्न लाख त्या ठिकाणी कुणबी दाखले सापडले अठ्ठावन्न लाख मराठे त्या ठिकाणी अठ्ठावन्न लाख कुणबी दाखल्यांच्या मुळे अडीच तीन कोटी मराठा समाजाची लोक त्यामध्ये ओबीसीच्या ह्याच्यामध्ये समाविष्ट झाले आता जे उर्वरित राहिलेलं आहे जारांगी पाटलांच्या मागण्या आहेत प्रामुख्यानं बाबा हैदराबादचं गॅजेट असेल सातारा संस्थांचं सा असेल किंवा मुंबईचं असेल आणि त्याचबरोबर सगळे सोयरे या मागण्यांच्या करता जरांगी पाटील निघालेले आहेत निश्चितपणानं जरांगे पाटलांच्या पाठीशी फलटण तालुका खास आणि खंबीरपणानं उभा आहे फलटण ही ऐतिहासिक भूमी आहे छत्रपती शिवाजी महाराजांची सासरवाडी आहे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची ही आजोळ आहे आणि म्हणून फलटणच्या साजेसं काम करण्याच्या करता आमच्या सर्वच आम्ही मराठा बांधव ताकदीनं आजपासून आता आमचे रणजित जाधव सायकलवर आजपासून निघालेले आहेत काही मंडळी उद्या जाणार आहेत आणि खास करून परवाच्या दिवशी जरांगे पाटील एकोणतीस तारखेला आझाद मैदानावर दाखल होणार आहेत आणि मग त्यांना अतिशय ताकदीनं पाठिंबा देण्याच्या करता एकोणतीस तारखेला सकाळी साडेसात वाजता छत्रपती शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी वंदन करून पुष्पहार अर्पण करून मराठा बांधव या तालुक्यातला निघणार आहे आणि निश्चितपणाने जरांगे पाटलांना शेवटपर्यंत त्या ठिकाणी आम्ही साथ करण्याचा निर्णय फलटणच्या मराठा बांधवांनी घेतलेला आहे त्यामुळं जो काय मागणी असेल जे काय विषय असेल ते जरांगे पाटील बोलतील आणि खास करून आपल्याला सांगा असं वाटतं की जरांगे पाटील अभ्यास आहेत त्यांच्याबरोबर वकील आमच्या समाजाचे वकील असतील उच्च शिक्षित मंडळी असतील सगळ्यांशी चर्चा विचार विनिमय करून ते आज या ठिकाणी पोहोचलेले आहेत त्यामुळे जो काय निर्णय होईल तो योग्य होईल आणि सरकारने मराठ्यांचं आता त्या ठिकाणी तुम्ही अंत पाहू नका मराठा समाज आपण बाकी इतर समाजाला दिलं गेल्या अष्ट्याहत्तर वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्या समाजाला आरक्षण देत असताना मराठा समाजाने कुठल्याही समाजाला विरोध केला नाही त्यामुळं मराठा हा सगळ्या समाजाचा मोठा भाव म्हणून आपण सगळे गावगाड्यात एकत्र राहतो एकत्र आणतो आणि निश्चितपणानं मराठ्याला सुद्धा आता आरक्षणाची गरज आहे त्यामुळे ही आरक्षणाची लढाई निश्चितपणानं फलटण तालुक्यातनं सुद्धा ताकदीनं आम्ही जाणार आहोत एकोणतीस तारखेला मी तालुक्यातल्या सर्व मराठा बांधवांना आवाहन करतो की तुमच्या हातातले कामं चार दिवस सोडा हे आरक्षण पिढ्यान आहे चार दिवसाची कामं सुटली म्हणून फारसा तुमच्यावर परिणाम होणार नाही परंतु आरक्षण नाही मिळालं तर उद्याची ही भावी पिढी आहे हे भावी पिढीचा निश्चितपणानं तोटा होणार आहे आजच्या मागच्या दोन तीन पिढ्याचा तोटा झालाय उद्याच्या कित्येक पिढ्याचा तोटा होईल आणि हा जर तोटा तुम्हाला नको असेल तर एकोणतीस तारखेला घरटी एक मराठा आमची अपेक्षा अशी आहे की प्रत्येक घरातनं एक एक मराठा बांधव त्या ठिकाणी आंदोलना करता यावा आणि निश्चितपणानं आम्ही अशी साथ घालतोय एकोणतीस तारखेला पूर्ण ताकदीनं काही ठिकाणी सोयी भरपूर आहेत पण सोय असेल नसेल आपण लढवय मराठा आहोत आपला इतिहास काय सांगतो दर्या खोऱ्यात मध्ये त्या ठिकाणी राहून आपण युद्ध केलेले मराठा आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचे आपण मावळे आहोत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा आपल्याकडे वारसा आहे आणि खास करून आपल्याला सांगू इच्छितो एकोणतीस तारखेला निघाल्याच्या नंतर स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म ज्या पुरंदर किल्ल्यावर झालाय खऱ्या अर्थानं पुरंदराची पवित्र आणि संघर्षशील माती आम्ही जरांगे पाटलांच्या कपाळाला लावायला घेऊन जाणार आहोत अठ्ठावीस तारखेला सकाळी जरांगे पाटील शिवनेवर शिवनेरीवर जाणार आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाची माती त्या ठिकाणी कपाळाला लावणार आहेत आम्ही सुद्धा एकोणतीस तारखेला तात्तीनं संभाजी महाराजांच्या जन्मस्थळाची माती त्या ठिकाणी जरांगे पाटलाला घेऊन जाणार आहोत आणि निश्चितपणानं या आंदोलनामध्ये आम्ही यशस्वी आशा आहे धन्यवाद जय जिजाऊ जय शिवराय जय समोराजी मधून किती काय कधी रॅली वगैरे नियोजन काय आहे का रॅलीचं नियोजन नाही मराठा बांधव आज सुद्धा निघालेले आहेत उद्या सुद्धा जाणार आहेत आणि परवा सुद्धा आहेत शेकोड्याच्या संख्येनं गाड्या आपण त्या ठिकाणी घेऊन जाणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय दरंगे पाटील पाटील तुम्हारे साथ है एक मराठा मराठा लाख मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय मनोज दादा जरंगे पाटील आगे बडो हम तुम्हारे साथ जरंगे पाटील आगे बडो हम तुम्हारे साथ आरक्षण आमच्या हक्काच नाही कुणाच्या बापाच आरक्षण आमच्या हक्काच नाही कुणाच्या बापाच मराठा योद्धा आदरणीय मनोज दादा जरांगी पाटील आज अंतरवालीतून शेकडो हजारो गाड्यांचा ताफा घेऊन त्या ठिकाणी निघालेल्या आहेत खऱ्या अर्थानं ही लढाई शेवटच्या मराठ्यासाठी आहे जो सामान्य शोषित वंचित मराठा आहे जो शेतकरी कष्टकरी मराठा आहे त्या कुणबी मराठ्याची ही लढाई आहे उद्याच्या पिढीची लढाई आहे एक वेळ चार दिवस जर तुमचा कामाचा खोळंबा झाला तरी चालेल परंतु ह्या चार दिवसामध्ये जर तुम्हाला आरक्षण नाही मिळालं तर उद्याच्या भावी पिढ्या चंद्र सूर्य अशा पिढ्या तुम्हाला माफ नाहीत म्हणून मी फलटण तालुक्यातील सर्व मराठा बांधवांना आवाहन करतो की घराघरातून एक मराठा त्या ठिकाणी कशाही या कशाही पोहोचा पण मुंबईला जरंगे पाटलांच्या पाठीशी उभा राहण्याच्या करता पोहोचा असं आवाहन मराठा क्रांती मोर्चा फलटण कार्यालयाच्या वतीने करतो धन्यवाद ओके